तेलंगणामध्ये शेतकऱ्यांना पेरणीसाठी एकरी दहा हजार रुपये अनुदान दिले जाते. त्याचप्रमाणे Maharashtra तील सरकारनेही शेतकऱ्यांना एकरी दहा हजार रुपये अनुदान द्यावे यासाठी भारत राष्ट्र समितीच्या वतीने नेर शहरातील मुख्य मार्गावरून रॅली काढण्यात आली आहे. यावेळी महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या अर्धाकृती पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन करून पुष्पमाला अर्पण करण्यात आली. रॅलीमध्ये अबकी बार किसान सरकार असे नारे लावण्यात आले. रॅली काढण्याचा उद्देश काय अशी विचारणा केली असता धनंजय वानखेडे यांच्याकडून असे सांगण्यात आले की समितीच्या वतीने आगामी विधानसभा, लोकसभा तसेच जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदेमध्ये उमेदवार उभे करणार असल्याचे सांगण्यात आले. या रॅलीमध्ये महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
भारत राष्ट्र समिती माननीय केसीआर साहेबांनी ज्या तेलंगणामधून Maharashtra मध्ये जे पक्ष आणलेला आहे त्या पक्षाचा नेमका उद्देश आहे शेतकरी, शेतमजूर आणि सर्वांना समान हक्क मिळावा यासाठी भारत राष्ट्र समिती Maharashtra मध्ये नाही तर संपूर्ण भारतामध्ये काम करणार आहे असे वरून आम्हाला आदेश आहे पार्टीचा. म्हणून आम्ही तालुका लेवलवर वरच्या आदेशानुसार संघटन स्थापन करून आज सहा जून रोजी सोळाशे चौऱ्याहत्तर राज्याभिषेक छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या निमित्ताने आज सात तारीख या ठिकाणी आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पुढं भविष्यात असंच आमचं हे कार्यक्रम चालू राहील. कोणाच्या अडीअडचणी, कोणावर अन्याय झाला त्याच्याबद्दल हे संघटन, ही पार्टी त्यांच्या सतत सोबत राहील.
माननीय के सी आर साहेब तेलंगणा मुख्यमंत्री यांनी आम्हाला दिग्रस विधानसभेमध्ये संधी दिलेली असून आम्ही येणाऱ्या काळात नगर परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, एवढ्या सगळ्या जागेवर उमेदवार उभे करून निवडून आणण्याचा निश्चय केलेला आहे. आणि या Maharashtra मध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांना निवडून आणण्यासाठी हे सगळं संघटन के सी आर साहेबांनी Maharashtra त तत्पर केलेलं आहे. आणि येत्या येणाऱ्या सर्व निवडणुका के सी आर साहेब भारत राष्ट्र समितीच्या बॅनरखाली पक्षाच्या आदेशाने आम्ही लढवणार आहे. आणि नगर परिषद असो, दारव्याची नगर परिषद असो, दिग्रसची नगर परिषद असो, हर गावातल्या ग्रामपंचायती असो, तसेच इथली आमदारकी असो आणि खासदारकी असो, हा आमचा के सी आर साहेबाच्या नेतृत्वात अब की बार किसान सरकार आणायचा आहे, एवढंच सांगतो.
वानखडे. के सी आर साहेबांनी त्यांचं तेलंगणा राज्य जे नऊ वर्षामध्ये केलेलं आहे, त्यांच्या तेलंगणाचा जो विकास केलेला आहे, तिथल्या शेतकऱ्यांना एकरी दहा हजार रुपये अनुदान मिळते. पन्नास वर्ष शेतकऱ्याला झाल्यानंतर त्यांना तीन हजार रुपये दरमहा त्यांना वेतन मिळाल्यासारखं त्यांना भत्ता मिळतो. तसेच साठ वर्षानंतर प्रत्येक शेतकऱ्याचा पाच लाखाचा विमा मिळतो. आपल्या इथल्या शेतकऱ्यांना काय मिळतं? आणि म्हणून के सी आर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथून नेर, दारव्हा, दिग्रस आणि सर्व पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायती या सर्व निवडणुका लढवण्याचा निश्चय केलेला आहे. किसान सरकार हे आणायचं आहे. किसान सरकारचा विजय नक्कीच करायचा आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अश्विनी नरेंद्र राऊत. मी घारेफळ येथील ग्रा ग्रामपंचायतची सदस्य आहे आणि अ, या राष्ट्र अ, भारत राष्ट्र समितीमध्ये अ, नवीनच हे झालेली आहे या समितीमध्ये आणि अ, या अबकी बार किसान सरकार.
नवनाथ दरवी, विदर्भ न्यूज, नेर.